त्यापेक्षा तो अप्रोच सुरू करा पहिला. अप्रोचला कुठला तरी पैसे हजार सांगताय, हजारो कोटी आले, शंभर कोटी आले, तर आम्ही एका नारा फोडला की तुझा उद्घाटन करायला पण येत आहे. तर सांगा आता काढायला पैसे.
नाही नाही, बांधकाम मंत्रीच आहेत ना तिथले पालकमंत्री. मग काय करतात ते तरी सांगा ना.
करतील ना, करतील. पण काय लाग काय लागतं त्यांनी तर लागत नाही पण आणि तुम्ही हे काम बंद ठेवा, अप्रोच रोड सुरू करू.
वरचं अप्रो अप्रोच वरचं चालू करा.
बरोबर ना सरपंच? हा, या तसा होता ना, आज त्याला उद्या असला बरं वाहन तो. हा हो, नाही, एक केलं की परत वाहन जातं, कोण जबाब आता ह्याच्यात ह्या केल्यानंतर ह्याच्यात लोक जातले कसे?
नाही, खाली खालून बंदच करू का?
कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी आंबेरी पूल मंजूर करून काम पूर्ण करून घेतलं, पण सत्तांतर झाल्यानंतर पुलाच्या अप्रोच रोडसाठी सत्ताधारी भाजपने निधी न दिल्याने जुन्या पुलावरूनच वाहतूक सुरू ठेवावी लागते असा आरोप याआधीच वैभव नाईक यांनी केला होता. अशात रविवारी झालेल्या अतिवृष्टीत जुन्या आंबेरी पुलाला भगदाड पडले, त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय. त्यानंतर आज आमदार वैभव नाईक यांनी त्या ठिकाणी भेट देऊन नवीन पुलावरून वाहतूक सुरू करण्यासाठी कार्यवाही न केल्याने तहसीलदार व सार्वजनिक विभागाच्या अधिकाऱ्यांना वैभव नाईक यांनी सवाल केल्याचं चित्र होतं.
गेले अनेक वर्ष आंबेरी पुलामधनं पावसामुळे वाहतूक बंद होत होती आणि त्यामुळे गेल्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये हे ब्रिज मंजूर झालं आणि जवळजवळ साडेपाच कोटी खर्च करून हे ब्रिज काम गेल्या दोन वर्षापूर्वी पूर्ण झालं आहे. परंतु महायुती सरकार आल्यानंतर मात्र या कामासाठी अप्रोच रोड मिळत नाही आणि त्यासाठी पन्नास साठ लाखासाठी हा ब्रिज अपुरा झाला आणि लोकांच्या जीविताशी ते शासन करत आहे आणि हे अधिकारी सुद्धा त्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत. सातत्याने वर्षभर सातत्याने इथले ग्रामस्थ सगळे तक्रार करत आहेत, सत्ताधाऱ्यांना भेटत आहेत आणि सत्ताधारी आश्वासनं देण्यास मात्र व्यस्त आहेत. असं असताना हा ब्रिज आता दोन दिवसात त्यांनी करण्याचं मान्य केलेलं आहे. अप्रोच रोड दोन दिवसात नाही केलं तर शिवसेनेतर्फे महा या अधिकाऱ्यांना पण जाब विचारणार आणि सत्ताधाऱ्यांना पण जाब विचारण्याची जबाबदारी त्या माणगाववासियांची आणि दोन दिवसात रस्त्याचे आश्वासन त्या अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे, नाहीतर सावंतवाडीमध्ये पीडब्ल्यूडीच्या खात्यावर मोर्चा शिवसेनेतर्फे नेणार आहोत.